जनसमृद्धीसाठी तत्पर स्वामी समर्थ परिवार संचलित स्वामी समर्थ पतसंस्था व नेहरू युवा पतसंस्थेच्या वतीने स्टार न्यूज सोलापूरच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. दर साल दर शेकडा 11% वार्षिक व्याजदर देणारी एकमेव पतसंस्था. दामदुप्पट ठेव योजना, मासिक पेन्शन ठेव योजना, लखपती ठेव योजना, एक रकमी लखपती योजना, शुभमंगल ठेव योजना, वाहन कर्ज, gold loan, property mortgage loan, बचत गट कर्ज, बिझनेस लोन, सॅलरी लोन याबरोबरच RD ठेवीवर आकर्षक व्याजदर देणारी एकमेव पतसंस्था. जनसमृद्धीसाठी तत्पर स्वामी समर्थ परिवार संचलित श्री स्वामी समर्थ पतसंस्था. नेहरू युवा पतसंस्था यांच्या सोलापूर शहर व दक्षिण सोलापूर कार्यक्षेत्रात अखंड सेवा देणारी एकमेव पतसंस्था. आकर्षक व्याजदर मिळविण्यासाठी आजच संपर्क करा. संपर्क 9373716816, त्याचबरोबर 9284624723.